तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकारिणीची येत्या बुधवारी बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. विलिनीकरणाच्या चर्चेमुळे पवार गटातले पुरोगामी कार्यकर्ते मात्र चांगलेच अस्वस्थ झालेले आहेत. त्यामुळे बुधवारच्या कार्यकारिणीत वरिष्ठांसमोरच हे कार्यकर्ते आपल्या भावनांना मोकळी वाट करून देतील. दरम्यान पवार कुटुंबातील नेत्यांनी भाजपसोबत जायचं की नाही याबाबत गोलगोल उत्तर देण्याऐवजी स्पष्टपणे भूमिका मांडावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर पवार गटात सध्या अस्वस्थता आहे.
प्रश्न आहे, पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळे, या पक्षाचे युवा नेते रोहितदादा पवार आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, या चार व्यक्तींकडनं, या चार नेत्यांकडनं समस्त महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुका आणि शहरातल्या कार्यकर्त्यांना ठाम भूमिका काय आहे याची वाट पाहतायत.